नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनल मध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत उल्हासनगर येथे. उल्हासनगरची आपण आज खाऊ गल्ली आज एक्सप्लोअर करणार आहोत आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आज बघणार आहोत. तर चला मग वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ एंड पर्यंत बघा, मस्त मस्त तुमच्या समोर पदार्थ घेऊन येणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया आता व्हिडिओ आपला. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत उल्हासनगरचा फर्स्ट स्पॉट मध्ये, जिथे तुम्ही बघू शकता जय माता दी बटर पापडी चाट आहे. तर इथे आपण आज व्हिजिट करणार आहोत. तर चला टेस्ट करूया आणि बघूया याची टेस्ट कशी आहे. हा, नमस्कार, मला तुमची डिश ट्राय करायची होती, बटर पापडी चाट जी आहे.
नमस्कार.
तर आपण आता ट्राय करूया का? बनवून दाखवा मला की कशी असते आणि नेमका प्रकार काय आहे.
देखो सिंपल है, जैसे रस्क होता है टोस्ट, उसको हम बटर बोलते हैं सिंधी में।
हा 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 अच्छा, ओके ओके
यानी फरसान है पापड़ी, इसमें चटनी आती है 3-4 प्रकार की, खट्टी रहती है, मीठी रहती है, तीखी रहती है, पुदीनी रहती है।
ओके.
मीठी ऑप्शनल है, उल्हासनगर में मीठा नहीं खाते, नहीं खाते।
अच्छा अच्छा, गोड कोणीच नाही खात. ओके, हा हा,
इनके साथ अगर आप फर्स्ट टाइम आ रहे हो, आपको मीठा पसंद है तो आपको हमको बोलना पड़ेगा मीठा ऐड ऑन करो, नहीं तो आपको स्पाइसी मिलेगा.
ओके, अच्छा,
तो स्पाइसी भी आपके हिसाब से मीडियम या ज़्यादा जो आप बोलोगे तो भी हम बना देते हैं आपके लिए
ठीक आहे. तर माझ्यासाठी बनवाल तर मीडियमच बनवा.
मीडियम.
हा मित्रांनो, आपला चाट लागतोय का?
और एक दूसरी बात है इसकी खास, I think मेरे हिसाब से
हा हा
पूरे इंडिया में ये एक ही चाट ऐसी बची हुई है जिसमें मक्खन और चीज़ नहीं आता,
हा, ओके. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये बटर आणि चीज येत नाही.
मायोनीज भी नहीं आता,
ओके, म्हणजे एकदम प्युअर जे पण आहे ते घरच्या वस्तूंनी बनवलेलं आहे.
बाकी बस नहीं है। बाकी आप पानी पूरी देखो, सेव पूरी देखो, मैगी देखो, टोस्ट देखो, फ्रैंकी देखो, सब में चीज़, मायोनीज, मतलब फैट आपको मिलेगा ही मिलेगा,
बरोबर. हा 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 हा, सगळ्यामध्ये. हा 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 हा, ओके, म्हणजे प्युअर गोष्ट आहे, वस्तू जी ठेवलेली आहे.
और जो डाइजेशन के लिए अच्छा है.
ओके, तर मित्रांनो आपली डिश आता रेडी झालेली आहे. तर दादा, याची किंमत काय होणार आहे?
अगर आप फुल प्लेट लेते हो 35 रुपीज़, हाफ लेते हो तो 20.
हा, ओके ओके. फुल प्लेटची मित्रांनो 35 रुपीज आहे आणि हाफ प्लेटची 20 रुपये आहे. तर चला मग आता आपण टेस्ट करूया. मित्रांनो, आता आपण फर्स्ट बाईट आपण एन्जॉय करणार आहोत.
मित्रांनो, शब्द नाही आहेत पण एक नंबर आहे, खूप भारी आहे. आणि बटरला ऍक्च्युली आहे ना पूर्ण या लोकांनी ना पाणीपुरीमध्ये जसं आपण तिखट पाणी, गोड पाणी, हे सगळं चिंचेचं पाणी हे सगळं आहे ना, तसं ना थोडासा तुम्हाला आपला ऍज अ शेवपुरीचा टेस्ट येणार आहे. आणि त्याच्यामध्ये क्रिस्पीनेस म्हणून शेव सुद्धा आहे, कांदा आहे आणि त्यामध्ये तुम्ही बटाटा, आणि ही खूप भारी तुम्ही बघू शकता यार, काय बाईट आहे. एक नंबर आहे. हा कोणता शॉट आहे दादा?
हे त्याचं नाव दिलखुश आहे.
ओके,
चटणी शॉट, टकीला शॉट, सगळ्याला बीट करा.
अच्छा, सगळ्याला बीट करणार आहे. तर मित्रांनो, दादाने एक शॉट दिला आपल्याला. तसा शॉट नाहीये, नॉर्मल शॉट आहे. ट्राय करूया. मस्त टेस्ट भारी आहे. सगळे मसाल्याचं पाणी जे पण आहे ना सगळं मिक्स करून कॉकटेल बनवलाय आणि एक नंबर टेस्ट आहे, म्हणजे खूप छान. नक्कीच ट्राय करा इथे. तर मित्रांनो, या प्लेसला नक्की व्हिजिट करा. हा प्लेस तुम्हाला बघा, उल्हासनगरला तुम्ही आलात ना तर समोरच गोल मैदान तुम्हाला दिसेल. गोल मैदानाच्या अपोजिटला जय माता दी स्टॉल आहे आणि इथे नक्कीच या आणि व्हिजिट करा शॉपला आणि हे छान छान पापडी चाट एन्जॉय करा. तर चला व्हिडिओ एंड पर्यंत बघा मित्रांनो, पुढे पण आपण खूप सारे प्लेसेस कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत उल्हासनगरच्या खाऊगल्ली सेकंड स्पॉट मध्ये. तर हा आपला एक मित्र आहे आणि ना खूप छान असं स्टॉल स्टार्ट केलेलं आहे. याच्या फॅमिली बिझनेस आहे ऍक्च्युली. तर मित्रा, तुझं एज काय आहे पहिले?
21. हाँ,
21. भारी, 21 वर्षाचा मुलगा आहे आणि हा स्टॉल सांभाळतो आता. तर ह्याच्या इथे आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे दादा?
कीमा पैटीज, मटन, चिकन, पाया, पाया सूप, चिकन लॉलीपॉप, चिकन मच्छी.
म्हणजे नॉनव्हेज मध्ये सगळं आपल्याला याच्याकडे बघायला मिळणार आहे. तर आज ऍक्च्युली जास्त याने काय आणलेलं नाही, तर आपण लिमिटेड व्हरायटी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चल दादा, काय काय टेस्ट करवणार आहे आता तू दाखव.
आप हमारे यहाँ आओगे तो सबसे बेस्ट मिलेगा कबाब मिलेगा, ये मटन कबाब. ये आते हैं 120 के 4, 60 के 2 पीस. कीमा पैटीज है, मटन है, चिकन है, सारे आइटम भैया बढ़िया से बढ़िया मिलेंगे, एकदम फ्रेश क्वालिटी के, एकदम बढ़िया से बढ़िया.
तर दादा, एक एक पीस माझ्यासाठी एक प्लेटर बनवून देऊ शकतोस का तू टेस्ट करायसाठी?
जरूर जरूर जरूर.
ये रहता है आलू का, इसके अंदर भी कीमा डाला हुआ रहता है, ऊपर से ये कीमा है, मटन कीमा, वो ऊपर से डाल के देते हैं।
ओके, तर दादा याची किंमत काय होणार, प्राइस काय आहे?
60 रुपीज
60 रुपयाचा हा पॅटीस आहे मित्रांनो.
कीमा पैटीज।
तर या आता आपण ट्राय करू. तर मग मित्रांनो आता आपण याची फर्स्ट बाईट घेऊया. कीमा पॅटीस आहे हा, बघू शकता एकदम तरी वगैरे जबरदस्त आणि सोबतच हिरवी चटणी, कांदा दिलेला आहे. आपण स्टार्ट करू, बाईट घेऊया. एक नंबर, खूप भारी बटाट्याचा फ्लेवर छान आहे आणि किमा पण मस्त लागतोय यात, आणि बाहेरून थोडा क्रिस्पी आहे हे, म्हणून खाण्यासाठी ना एकदम खूप छान आहे, म्हणजे भन्नाट भारी. मित्रांनो आता आपण नेक्स्ट डिश ट्राय करूया यांची.
कबाब ये रहता है, ये भी कीमे का मटन का रहता है, मटन कबाब, शीख कबाब बोलते हैं इसको. ये आता है 60 रुपीज के दो, हाफ ये तंदूर हो चुका है और इसको बस गर्म करने का, फ्राई करने का ऐसा.
ओके,
हाँ, रेडी करने के लिए पहले तंदूर हो चुका है, अभी बस गर्म करके रेडी, फुल रेडी करने का, हाफ रेडी हो गया.
अच्छा, म्हणजे पहिला तुम्ही हाफ डन करून ठेवलेला आहे.
हाँ, हाफ डन हो चुका, तंदूर हो चुका है इसको.
ओके ओके, ही आता आपली डिश रेडी होते. हा कोणता मसाला आहे?
चाट मसाला.
ओके,
दादा, कापड बाजार कुठे आहे?
तर मग मित्रांनो आता आपला हा सीख कबाब आलेला आहे, आपण ट्राय करूया. आणि 60 रुपीजला 2 पीस येतात, तर आपण ट्राय करण्यासाठी एकच पीस घेतलेला आहे. एकदम सॉफ्ट आहे, खूप छान फ्लेवर आहे. मिंट चटणी सोबत एकदम भारी लागतं. आणि एकदम क्रीमी टेक्स्चर आहे याचा आणि त्याबरोबर हा ज्युसी आहे. ते आता आपण नेक्स्ट डिश ट्राय करूया याची. दादा नेक्स्ट डिश कोणती असणार आहे आपली?
नेक्स्ट चिकन, चिकन मसाला.
चिकन मसाला आपण ट्राय करूया. दादा सोबत काय तुमच्या इथे काय भाकरी वगैरे काय आहे?
भाकरी है, गावना है, पाव है, राइस है.
ओके, मग आता आपण सोबत एक भाकरी घेऊया.
हे किती रुपयाला डिश आहे दादा?
120 का फुल प्लेट आएगा, उसमें एक लेग पीस और दो पीस दूसरे आएंगे मीडियम साइज.
फुल प्लेट मध्ये किती पीस येतात? ओके
अगर लेग पीस नहीं चाहिए तो 5 पीस टोटल आएंगे मीडियम साइज.
अच्छा, 120 मध्ये फक्त चिकन मसाला येतो का त्यासोबत काय अजून?
वैसे चिकन मसाला, फिर भाकरी गावना ये अलग से रहेगा उससे।
अच्छा, त्याची किंमत काय आहे, प्राइस काय?
भाकरी आएगा 15 रुपीज का और गावना 20 रुपीज का, पाव 5 रुपए का. राइस भी रहता है, chicken rice, mutton rice, keema rice, varieties में भी आ जाएंगे काफी वेराइटी.
ओके. तर मित्रांनो, आपली डिश आलेली आहे. सोबतच आपण भाकरी, तांदळाची भाकरी आणि चिकन ट्राय करणार आहोत. एकदमच सॉफ्ट आहे भाकरी. नॉर्मल आपण भाकरी बनवतो तेव्हा कडक होते, पण यांची भाकरी एकदम सॉफ्ट आहे. आपण ट्राय करूया. तर मित्रांनो, आपण एक घास ट्राय केलेला आहे, आता दुसरा आपण चिकन सोबत ट्राय करू. एकदमच सॉफ्ट, तुम्ही बघू शकता, प्रॉपर एकदम शिजलेला आहे, ज्युसी आहे, एकदम मस्त आहे. दादा, ह्याची किंमत काय होणार आहे बोललात तुम्ही?
ये हाफ प्लेट 70 रुपीज का, फुल प्लेट 120 का आएगा.
ओके. आणि भाकरी किती आहे?
भाकरी 15 रुपए का, गावना 20 रुपए का, पाव 5 रुपए का.
ओके. तर दादा, हे सगळं खाण्यासाठी लोकांना यायचं कुठे? तुझ्या शॉपचं नाव काय आणि address काय?
ये उल्हासनगर 1 में गोल मैदान के यहाँ पे नियर कैम्ब्रिज शोरूम.
ओके.
ये टाइमिंग इसका रहेगा दोपहर को 1 बजे से लेके रात को 12 12:30 तक रहता है. ये मेन फुल स्टॉक भरा हुआ रहेगा वेडनेसडे, फ्राइडे, संडे, इन दिनों में आएंगे तो फुल स्टॉक भरा हुआ रहेगा और काफी सारी वैरायटीज है.
अच्छा, आणि ओके
आप आओगे बहुत कुछ यहाँ पे ट्राई करने मिलेगा.
ओके. तर मित्रांनो, नक्की या, आपल्या मित्राचं शॉप आहे हे आणि इथून नक्की व्हिजिट करा आणि खूप छान छान यांच्या इथे नॉनव्हेज आपल्याला ट्राय करायला मिळणार आहे.
एक और
आणि दादा, हा चालू हे पूर्ण वीक चालू असतं का पूर्ण?
मंडे एंड ट्यूसडे यहाँ पे बंद रहता है.
ओके.
बाकी अपना एक और शॉप है और रेस्टोरेंट बना हुआ है 1 नंबर पुलिस चौकी के यहाँ पे, भारत चौक में यहाँ पे A1 mutton chicken नाम से दुकान है.
अच्छा, ओके ओके
वहाँ पे टाइमिंग 11 बजे से लेके रात को 12 बजे तक रहता है.
ओके.
मंडे क्लोज रहता है, बाकी सब दिन चालू रहता है.
तर मित्रांनो, आता आपण दादाचा हप्ता इथं आपल्याला संपलेला आहे आता आणि पुढे आपण व्हिजिट करणार आहोत, नवीन प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ एंड पर्यंत बघा. भेटूया पुढच्या प्लेसमध्ये. Thank you. तर मित्रांनो, आपण उल्हासनगरच्या थर्ड स्पॉट वरती आपण आलेलो आहोत खाऊगल्लीमध्ये. तुम्ही माझ्या पाठी बघताय, किशोर पॅटीसवाला आहे. तर इथे आपण पॅटीस ट्राय करणार आहोत आणि यांच्या इथे फेमस पॅटीस आहे त्यांचे. तर चला मग आता ट्राय करूया. दादा, एक प्लेट पॅटीस द्या ना. आणि तुमच्या इथे फेमस काय गुलाबजामुन पण फेमस आहे, ते पण एक प्लेट करा.
तर मित्रांनो, आपली डिश आलेली आहे पॅटीस आणि गुलाबजाम. आपण आता हे ट्राय करणार आहोत. चला मग टेबलावरती घेऊन जाऊ आपल्या. तर मित्रांनो, यांनी पॅटीस सोबत खाण्यासाठी पाव सुद्धा दिलेला आहे. तर पावासोबत आपण हा पहिला पॅटीस ट्राय करणार आहोत. आणि बघू शकता क्वांटिटी, खूप छान क्वांटिटी आहे याची. मस्त आहे, टेस्ट छान आहे. आता आपण फक्त पॅटीस ट्राय करूया. आणि याच्यामध्ये बघू शकता छोले सुद्धा आहेत, कांदा आहे वरून आणि गोड तिखट चटणी आहे. हा हा, खूप गरम आहे, सोबतच क्रिस्पी आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. टेस्ट खूप छान येते, ऍक्च्युली खूप छान आहे. काका, याची प्राइस काय आहे? प्राइस किती रुपये?
45.
45 रुपयाला. आणि गुलाबजाम 30 रुपीज. गुलाबजाम 30 रुपयाची प्लेट आहे आणि हे 45 रुपीजचं आहे.
पाव का 10
आणि पावाचे 10 रुपये. आपण आता गुलाबजाम ट्राय करूया. बघू शकता गुलाबजाम एकदम मस्त आहे, पाकात एकदम बुडालेला काळा जांभूल. मस्त आहे, पण सेम सॉफ्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो, या प्लेसवरती नक्की व्हिजिट करा. हे प्लेस आहे गोल मैदानाच्या अपोजिट मध्ये, किशोर पॅटीसवाला. आणि इथे लवकरात लवकर आहे. आणि तोपर्यंत हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, अजून एक प्लेस आपला बाकी आहे स्पॉट. तर मग तोपर्यंत मी हे गुलाबजाम एन्जॉय करतो. तर मित्रांनो, आता उल्हासनगरच्या आपण चौथ्या स्पॉट वरती आपण आलेलो आहोत आणि यांच्या इथे आपल्याला फालुदा बघायला मिळणार आहे, फालुदा खायला मिळणार आहे आणि दोन फेमस फालुदा आहे. आशा आईस्क्रीम करून तुम्ही बघू शकता, आशा फालुदा. तर आता आपण यांचा फालुदा टेस्ट करणार आहोत, तो पण फेमस फालुदा आहे. चला मग आता टेस्ट करूया.
तर मग मित्रांनो बघू शकता आपला फालुदा, जर्मन फालुदा आपल्यासोबत आलेला आहे समोर आणि आता आपण हे टेस्ट करणार आहोत. आणि याची क्वांटिटी बघू शकता किती सारी क्वांटिटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला आईस्क्रीम, चॉकलेट, जेली, परत काजू वगैरे आणि हा खास करून याच्यामध्ये मलाई वगैरे पण याच्यात बघायला मिळणार आहे. आपण आता एक बाईट घेऊया, ट्राय करूया.
A few moments later. A few minutes later.
विश्वास नाही करू शकत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणि टेस्ट खूप भारी आहे. म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत याच्यासाठी सुद्धा, खूप छान आहे. एक एक तुम्ही डिटेल बघू शकता याच्यामध्ये, शेवया सुद्धा दिसत आहेत प्रॉपर, एकदम टेस्ट एकदम भरपूर आहे. आणि हा मित्रांनो, आणि तुम्हाला सुद्धा हे जर खायचं असेल तर उल्हासनगरला व्हिजिट करा या शॉपमध्ये. आशा फालुदा म्हणून नाव आहे या शॉपचं. आणि दादा आपल्या इथे टायमिंग काय आहे शॉपचा?
मॉर्निंग 11 to
okay, तर 11 वाजतापासून हे चालू होतं आणि रात्री 2 वाजेपर्यंत याचं शॉपचा आहे टाइम.
रात को 2. सर्व.
ओके, खरवस सुद्धा दिली आहे आपल्याला, स्पेशल खरवस आहे, ट्राय करून बघूया आपण. प्रॉपर खरवस आहे ऍक्च्युली. जे आपण बघितलं असेल ना रस्त्यावरती ज्या गाड्या असतात, खरवस मलाई म्हणतो आपण त्याला, तशी टेस्ट नाही आहे. मित्रांनो व्हिडिओ आता आपण एंड करत आहोत आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा मी पण हे एन्जॉय करतो, तुम्ही पण हे एन्जॉय करायला नक्की इथे या आणि व्हिजिट करा या शॉपला. Thank you.